नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. मराठी सारस्वतात सर्वात महत्त्वाचा मानलेला जाणारा मराठी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन काल दुपारपासून पश्चिम महाराष्ट्रातील सातारा शहरात सुरू झालं आहे आणि इकडं दुसरीकडं राज्यात 29 महानगरपालिकेच्या निवडणुकाची रणधुमाळी सुरू असून मिनी मंत्रालय समजल्या जाणाऱ्या जिल्हा परिषदेचा आणि पंचायत समितीचा निवडणुका पण कदाचित या आठवड्यात जाहीर होतील. या निवडणुकीच्या गदारोळात साहित्य संमेलन झाकाळून गेलं की काय असं वाटण्यासारखी परिस्थिती आपल्याला सध्या दिसून येत आहे. 99 अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन सातारा येथील शाहू महाराज नगरीमध्ये भरवण्यात आलेलं आहे. काल ग्रंथदिंडी आणि इतर कार्यक्रमांना साहित्य संमेलनाचा प्रारंभ झाला. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मराठी भाषिक मंत्री उदय सामंत आदींच्या हस्ते साहित्य संमेलनाचं अधिकृत उद्घाटन पार पडणार आहे. काल काही संघटनांनी साहित्य संमेलनावर बहिष्काराची पण आरोळी ठोकली होती. मात्र त्या याच्यावर आपण स्वतः सर्वांशी संवाद साधून आपली काय भूमिका आहे हे स्पष्ट करू असं साहित्य संमेलनाचे अध्यक्ष विश्वास पाटील यांनी जाहीर केल्यामुळे थोडा विरोध मावळला असल्यासारखं दिसतंय. त्याला कारण ठरलंय विश्वास पाटील यांनी छत्रपती संभाजी महाराजांवर जी कादंबरी लिहिली आहे त्यात आक्षेपार्ह असं लिखाण केलं असल्याचं त्या आंदोलन करणाऱ्या संघटनेचं छावाचं म्हणणं असून संभाजी ब्रिगेडचं पण तीच म्हणणं आहे. त्यावर विश्वास पाटील यांनी हा मार्ग काढलेला दिसतोय. सातारा येथील होणाऱ्या 99व्या अखिल भारतीय साहित्य संमेलनात.
आपल्या धाराशिवचे साहित्यिक पण आपलं सहभाग नोंदविणार आहेत. नक्कीच रविवारी 4 डिसेंबर रोजी जो पुस्तकावर चर्चेचा अनुवादित पुस्तकावर चर्चेचा कार्यक्रम आहे, त्यात खामगाव तालुका जिल्हा धाराशिव येथील साहित्यिक शाहू पटोळे यांच्या अन्न हे अपूर्ण ब्रह्म या साहित्यिक पुस्तकावर संवाद होणार असून यात लेखक शाहू पटोळे, या मराठी पुस्तकाचा इंग्रजीत अनुवाद करणारे लेखक भूषण कोरगावकर, कसबे आदी मंडळी सहभागी होणार. तर निमंत्रितांच्या काव्य संमेलनात आपल्या धाराशिवचे कवी साहित्यिक DK Shaikh हे पण विशेष आमंत्रित आहेत. तर दुसरीकडं गझलगिरी गिरी हे पण साहित्य संमेलन, कवी संमेलनाचं अँकर असणार आहे. शहरातील अनेक साहित्यिक कालच सातारकडे रवाना झालेले आहे. इकडं असं साहित्याचं मोठं माहोल असताना यावर सावली आहे ती राजकारणाची. महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम सुरू आहे आणि या निवडणुकीत महत्त्वाचं असं अर्ज माघार घेण्याचा आज शेवटचा दिवस आहे. आज कोण कोणत्या बंडखोराला कुरवायचं, त्याला त्याचं पण मनातील राग काढून शमवायचा आणि उमेदवारी माघारी घेण्यासाठी त्याला बाध्य करायचं, याची खलबतं राजकीय मंडळीत सुरू असणार आहे. तर कदाचित म्हणजे पुढच्या आठवड्यात सोमवार ते बुधवारीच्या दरम्यान कधीतरी जे मिनी मंत्रालय म्हणून ओळखलं जातं त्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोग निश्चितपणे जाहीर करेल अशी शक्यता असल्यामुळे इकडं विविध राजकीय पक्षांनी आपापली त्या निवडणुकीच्या दृष्टीनं मोर्चेबांधणी सुरू केली आहे. आज धाराशिव शहरात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाने एक या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसंदर्भात बैठक दुपारी 4 वाजता आयोजित केली आहे. दुपारी 4 वाजता शहरातील शासकीय विश्रामगृहात शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्ह्याचं कारभार संपर्क प्रमुख म्हणून असलेले माजी आमदार राजन साळवी या बैठकीला उपस्थित राहणार असून जिल्ह्यातील इच्छुक उमेदवार, पदाधिकारी आदींनी या बैठकीला उपस्थित राहावं असं आवाहन शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे जिल्हा प्रमुख सूरज साळुंके यांनी केलेलं आहे. बघूया आता या बैठकीत काय घडते. कळंब शहराच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा सो कापसे यांनी काल मोठ्या दिमाखदार सोहळ्यात नगराध्यक्षपदाचं पदग्रहण केलं. यानिमित्त शहरातून मिरवणूक काढण्यात आली होती. या मिरवणुकीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे अजित पिंगळे, शिवाजी कापसे, अनंत वाघमारे, फुलझोते ह्या मंडळीबरोबरच भाजपचे जिल्हाध्यक्ष दत्ता कुलकर्णी, माजी जिल्हाध्यक्ष नितीन कुलकर्णी, संदीप बावीकर, संभाजी गिडे आदी मंडळी उपस्थित होती. मंत्र उपचारात संगीता शिवाजी राणी उर्फ संगीता शिवाजी कापसे यांनी नगराध्यक्षपदाचा कारभार स्वीकारला आणि येत्या 100 दिवसात आपण कळंब शहराची साठी काय करणार आहोत याचा कार्यक्रमही त्यांनी पत्रकार बांधवांशी चर्चा करताना सांगितलं. कळंब नगर परिषदेच्या निवडणुकीत शिवसेना एकनाथ शिंदे पक्ष आणि भाजपची युती होती आणि या युतीत भाजपचे मग 6 नगरसेवक आणि शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे 4 नगरसेवक विजयी झाले असून नगराध्यक्षपदी सुनंदा शिवाजी कापसे यांनी याही मोठ्या मतफरकाने विजयी झालेला आहे. आता कळंबच्या नागरिकांना जे हवा तसा कारभार सो कापसे करतात की त्यांना तो कारभार करता येणार नाही याचं उत्तर येत्या काही काळात आपणाला मिळणार आहे. त्या आजपासून आपलं कामकाज सुरू करतील अशी आशा आहे. काल नगर परिषदेच्या सभागृहात सर्व नवनिर्वाचित नगरसेवक, नगराध्यक्ष त्यांचे पक्षाचे प्रमुख पाटील यांच्या भेटी घेतली. त्यासंदर्भात आज आपण इथंच थांबू. तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण करा. धन्यवाद.